नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सगळ्यांचं स्वागत. 12 फेब्रुवारी परिवीक्षा अधिकारीचा पेपर सेकंड शिफ्टचा संपलाय. विद्यार्थी येत आहेत बाहेर पेपर देऊन. आपण विचारूया पेपर कसा होता. ताई नमस्कार, काय नाव?
दीप्ती देसले.
पेपर देऊन तू आता बाहेर आली आहे, काय सांगशील कसा होता आजचा पेपर?
छान होता, इझी लेवलचा होता.
आजच्या पेपर बद्दल थोडक्यात जर सांगायचं झालं तर मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरणामध्ये कुठले कुठले टॉपिक विचारले होते?
मराठी व्याकरणामध्ये समास, त्यानंतर जातीवर जास्त प्रश्न होते, जातींचे प्रकार वगैरे. त्यानंतर प्रयोगावर नव्हता कुठला क्वेश्चन. आणि मराठी हां, समानार्थी विरुद्धार्थी हे शब्द जास्त होते बस, याच्या व्यतिरिक्त नव्हतं दुसरं काही.
रिझनिंग मध्ये आता बाकी सगळ्या शिफ्टला अक्षर मालिका, अंक मालिका म्हणजे अल्फाबेटिकल सिरीज वगैरे ते विचारतात. आज काय विचारलं?
हां, तेच विचारलं होतं. अंकगणिताचा कुठलाच प्रश्न नव्हता. हेच अक्षर मालिका वगैरे अंकगणित त्याच्यावरच जास्त प्रश्न होते. त्यानंतर हां, तेच होते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नव्हतं.
GK GS कसं वाटलं?
GK GS moderate लेवलचं होतं, जास्त पण इझी नव्हतं. काही काही प्रश्न होते पण खूपच कमी इझी होते, बाकी होते थोडे अभ्यास असेल तरी.
तुला किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
मला 80 अबोव्ह येतील बरोबर.
प्रत्येक 4 सेक्शन दिलेत A B C D आणि प्रत्येक सेक्शनला एक ठराविक वेळ आहे 30 मिनिटाचा. तर काय वाटतं, हे सेक्शन दिल्यामुळे काही पेपर सोडवताना प्रॉब्लेम होतोय?
नाही, उलटा मला असं वाटलं ते मला असं म्हणजे कंटाळा नाही येत. एकच विषय आपण जेव्हा धरून बसतो तेव्हा मग आपण थोडं इरिटेट वाटायला लागतं. हे सहा सहा प्रश्न असल्यामुळे असं पेपरचं टाईम मॅनेजमेंट पण चांगलं होतंय त्याच्यामुळे, म्हणजे खूप सारा टाईम उरत होता मला.
एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम?
मध्यम, सोपा ते मध्यम.
तुम्हाला पुढील सगळ्या परीक्षेसाठी इग्नाइट अकॅडमीकडून शुभेच्छा.
Thank you so much.
Sir नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव रोहित गांगळे.
कसा होता पेपर?
पेपरची लेवल एकदम मॉडरेट लेवल होती. जसं की आपल्या इग्नाइट अकॅडमिकला मॅरेथॉन ज्या चालतात त्याचाच जो पाठपुरावा घेऊन जो पेपर आजचा होता एकंदरीत चांगला गेला, म्हणजे एकदम मॉडरेट लेवल होती त्याची.
इग्नाइट अकॅडमीचे मॅरेथॉन सेशन घेतो त्याचा नक्कीच फायदा या सगळ्या परीक्षांमध्ये होतोय.
हो, कारण जर बुद्धिमत्तेचा विचार केला तर किरण पाटील सरांनी जे अक्षर मालिका शिकवली होती किंवा जे टॉपिक घेतले होते त्याचा बराच फायदा झाला आज याचा बुद्धिमत्तेचा.
एकंदरीत बुद्धिमत्तेमध्ये कुठले टॉपिक विचारले होते? मराठी व्याकरणमध्ये काय होतं, इंग्रजी व्याकरणमध्ये काय होतं?
बुद्धीमध्ये सहसंबंध होते, त्याच्यानंतर अक्षर मालिका बऱ्याचशा विचारल्या होत्या आणि गुणाकारावरती गणितीय क्रियेवरती प्रश्न होते. त्याच्यानंतर एक इंग्रजीला पॅसेज होता, त्याच्यानंतर अँटोनॉम्स बरेच विचारले ते मराठी आणि इंग्रजीमध्ये अँटोनॉमस विचारले, म्हणजे मला एकही सिनॉम्स नव्हता आज इंग्रजीमध्ये.
चालू घडामोडी किती जुनं विचारलं होतं?
चालू घडामोडीचा जर विचार केला तर आधुनिक भारताचा इतिहास जो आहे याच्यावरच पूर्ण पेपर फ्रेम होता आजचा. आणि इकॉनॉमिक्सचे 2-4 प्रश्न जे मार्केट लेवलचे असतात ते विचारले होते.
किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतं?
75 क्वेश्चन येतील बरोबर असं वाटतंय.
तर तुम्हाला पुढील वाटचालीस इग्नाइट कडून शुभेच्छा.
Thank you sir.